त्या भगवंताचा संसार आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये, तर त्यावेळेला मामा असताना मामांची बकरी कर्नाटकला राहायची. सकाळी अशी झाली, माळ झाला आणि भगवंताची बकरी चरायला सुटली. त्यावेळेला भगवंताचे दर्शन घ्यायला अनेक मंडळी येत होती. आज कशा महिला असतील आले होत्या, त्या महिला असतील आल्या होत्या. प्रत्येक जण भगवंताला सुख दुःख सांगत होते, देवा माझ्या प्रपंचात मामा समाधान नाही, गुराढोरात यास नाही, शेतात पिकत नाही, माझा मुलगा गावभर फिरतो, माझ्या मालकाचं शेतीमध्ये प्रपंचात लक्ष नाही. त्या भगवंताने जमिनी ती माती उचलावी, तिच्या हातात द्यावे, जा. भगवंत बोलताना सहज बोलायचे, सहज बोले तसंच घडे. बाबा बोलताना सहज बोलायचे. आणि त्या जयराम पाटलाची मुलगी शेजारच्या गावामध्ये दिली होती आणि जयराम पाटलाच्या गावामध्ये मेंढरा होते. जयराम पाटलाने निरोप पाठवला मुलीला, मुले अगं बाळूमामाला दर्शनाला ये. मुलगीने सकाळ सकाळी काम धंदा आवरला, सासूचा निरोप घेतला आणि नवरा तर परगावाला सर्व्हिसला होता. आणि त्या भगवंताच्या दर्शनाला आले, बाळूमामाचं दर्शन घेतलं आणि माग फिरून फिरता मामाने वाटवाला भांडा काढला, तिच्या कपाळाला लावला आणि चेहऱ्याकडे पाहिलं, बाळ कधी आले? पाच दिवशी माझ्या बांधून दिले, मारायला येईल. एवढं म्हणजे बाकीचं पुढे मी बघतो. मुलीला आवडला, 4 वाजता सासूहाया मारायला सुरुवात इकडे केली. तिला मुलगी 10 मिनिटं खाली बसली. 10 मिनिटात म्हणजे आती कसं काय कानी बघितलं तर आतीचा हात असा ना केलेला तो हात तसंच, आम्ही करायला उभी करायला हे वसाडलेला तो हात तसंच झालं. मुलगी उठली आता ती सासर वशील मुलगी, ती लागली सासूच्या भोवतानी उड्या मारायला. अहो आती तुम्हाला काय झालं, अहो आती तुम्हाला काय झालं म्हणून लागली सासूच्या भोवतानी उड्या मारायला. आता तिच्या कालव्यानं शेजारच्या विचार घर होती तिथं 4 बाया गोळा झाल्या. त्या 4 बाया तिच्या हाताला लोंबकळत होत्या, पण असा हात केलेला तसंच होता.
आता ती सासू तिला फक्त दिसत होत, पण तोंडातनं काय तोंड मिटत नव्हतं. नुसती डोळ्याने तिच्या पायाकडे बघायची, तिच्या तोंडाकडे बघायची. हात बी खाली येईना आणि तोंड बी मिटना. आता मनातल्या मनात त्या सासूने एकच विचार केला, म्हणली तर हिला बी काय नाव माहित नाही, कोणता देव बी बघितलेला नाही. मनातल्या मनात म्हणली, देवा कोण बी आस बाबा, आतापासून माझ्या सोन्याला मी काहीच म्हणत नाही. तसं मत ना तोंड मिटलं, वरचा खाली हात पटना खाली आला. आला तसा सोन्याच्या पायाला हात लावला, दोन्ही बी पाय धरलं. म्हणली तू नाव कोणाचं घेतलं एवढं मला सांग. अहो आती नाही म्हणली, मी कोणाचंच नाव नाही घेतलं. नाही म्हणली, दोन्ही तुम्हाला सांगितलं आती तू बाळूमामा त्याचं मी नाव घेतलं. सासूने तिथनं हात जोडलं, बाळूमामा शिकून पुढे या माझ्या सुनाला लेकीसारखी सांभाळीन, माझ्या हातून चुकी झाली भगवंता माफ कर मला. एक वर्षाने माऊलीला मुलगा झाला. गोकुळासारखं घर नातवलं काय केलं तिनं बाळूमामा त्याचा रोग राया निघून गेला, मना भावून ठेवून गेला, खाल्ला नसलेला रोग जगाला द्यायसाठी आला झाला. आज आपली चार गुरु चार पोरं असते, सकाळपासून संध्याकाळपासून कुणाचं नाही कुणाचं त्यांचं संगोपन कोण करणार? दोन बकरी संसार सांभाळणारा जगाचा मालक तो आज माझे नोकरी त्यांनी 2001 ला मला कारभारी केला आणि त्यांनी मला जे मार्गदर्शन केलं, त्यांनी मार्गदर्शन केलं. 95 वर्षे भिकून वय अजून सुद्धा तो विचारा पण आज बकऱ्याकडे जाताना किंवा एखाद्या प्रवचन जर सांग शिष्य राहिला त्याला भगवंताने त्याला सर्व काय दिलं. भिकूमामाला भिकूमामानी त्यातलं 10 पैसे आम्हाला दिले. आम्हाला काही सगळं दिलं नाही त्यांनी, त्या 10 पैसे देत असतो. तर मामा असताना मामाचे बकरे सौंदतीच्या परिसरामध्ये होते. सौंदतीच्या परिसरामध्ये भगवंताची बकरी आती झाली, महाप्रसाद झाला. मामाची बकरी चराई सुटली, मामांची बकरी चराई सुटली. पण त्या मामाला कळालं होतं या डोंगराला बकऱ्या कोकरीची जत्रा होत्या, रक्ताची पाठ होत्या. त्या भगवंताने अंतकरणात विचार केला, ते बकऱ्या कोकऱ्याचं रक्त पिणारी मांस खाणारी देवी कसली आहे तिला बघायचे. आणि देव पायऱ्या चढत डोंगरावरती गेले. खरंच बघितलं रक्ताचे पाठ होत होते. डोळ्यामध्ये पाणी आलं त्या देवाच्या.
आणि देवीकडे बघितलं आणि विचारलं, काय ग बाय म्हणले, माझे रांजले गांजले सर्व भक्त तुला काहीतरी मागा येतात. त्या माऊलीचा फाटका संसार आहे, दिसभर लोकांच्या घरावर जाती, तिच्या धुईला माका नाही, अंगावर धनभर साडी नाही, तिच्या मुलाला छेड्डी सुद्धा नाही, त्याच माऊलीला बकऱ्या कोकऱ्याचा निवड मागतेस. देवीत आणि दोघांचं भांडण झालं आणि भगवान पायऱ्या उतरत माघारी आली. बऱ्याच अंतरावर एक वडाचं झाड होत आणि माग फिरून पाहिलं, डोंगराला राहा. मामा बोलताना मामाचा ग्रंथ जर कोणी वाचला असेल, पूर्ण रांगड्या भाषेमध्ये भगवंताचा ग्रंथ आहे. तुझ्याच.